प्रतिनिधी sachin gard.
जगभरातील कार चाहत्यांना भुरळ घालणारी आणि जगभरातील ज्या मोठ्या कार कंपन्या आहेत त्यांची झोप उडवणारी tesla कंपनीची गाडी आता भारतात देखील दाखल झालेली आहे. model y हे टेस्लाकडून आज लॉन्च करण्यात आलेलं आहे. tesla कंपनीचं एक्सपिरियन्स सेंटर जे आहे ते bkc उघडण्यात आलेलं आहे. आकर्षक लाल रंगाचं हे मॉडेल आहे. पुढच्या बाजूला आपण बघितलं तर तिकडे एल ई डी लाईट्स लावण्यात आलेल्या आहेत आणि गाडीच्या चारही बाजूंना प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा लावले लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून जो चालक असेल त्याला गाडीचा पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू मिळेल. ज्या डिटेल्स असतात त्याकडे लक्ष देण्यात आलेलं आहे. संपूर्ण गाडीमध्ये आपण असं बघू शकतो की जे एल ई डी लाइटिंग आहे ते इथे फिरवण्यात आलेलं आहे. स्टिअरिंग व्हील बघतोय, त्यामध्ये टेस्लाची ब्रँडिंग देखील करण्यात आलेली आहे आणि एक मोठं इकडे स्क्रीन इकडे देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये गाडीची प्रत्येक गोष्ट आहे ती चालकाला कळेल. एका चार्जमध्ये ही गाडी सहाशे बावीस किलोमीटरचा पल्ला गाठू शकते. एवढंच नव्हे तर शून्य ते शंभर पर्यंत तिला वेग गाठण्यासाठी अवघ्या पाच पूर्णांक सहा सेकंदाचा वेग वेळ लागतो. दोन हजार तेवीस चोवीस मधली सगळ्यात जग जगातली सगळ्यात टॉप सेलिंगची गाडी असल्याचा टेस्लाचा दावा आहे. आपण जर गाडीचा पाठचा भाग बघितला तर ही S U S U V गाडी आहे आणि इथे देखील टेस्लाचं ब्रँडिंग केलेलं आहे. संपूर्ण गाडीमध्ये एल ई डीचा वापर मोठ्या प्रमाणात केलेला आहे. इथे देखील आपण बघितलं तर रिअर व्ह्यू कॅमेरा देण्यात आलेला आहे. सध्याचं जे मॉडेल भारतात उपलब्ध आहे, विकलं जाणार आहे, ते चीनच्या shanghai मध्ये बनवलेलं आहे. मात्र लवकरच या गाडीची भारतात देखील निर्मिती करावी असा प्रयत्न सध्या सरकारचा आहे. टॉप मॉडेलची किंमत जवळपास सदुसष्ट लाख रुपये आहे आणि ही गाडी जेव्हा भारताच्या रस्त्यावरून धावेल तेव्हा लोकांचं त्याकडे लक्ष गेलं नाही तरच नवल. व्हिडिओ जर्नलिस्ट manu jaiswal sachin gard, ABP Majha, Mumbai.
दरम्यान टेस्लाच्या भारतातील पहिल्या शोरूमवर मराठी पाटी अगदी ठळकपणे लावण्यात आली आहे. टेस्लाचा भारतातला पहिला फरक हा मराठीत पहिला फलक जो आहे तो मराठीत लावण्यात आलाय. बघूया. तर टेस्लाकडून मराठीमध्ये पाटी जी आहे ती समोर बघायला मिळते. भारतातील पहिला फलक, पहिली शोरूम सुरू झाल्याने पहिला फरक फलक जो आहे तो मराठीमध्ये लावण्यात आलेला आहे. मुंबईकरांशी एक प्रकारे नातं सांगण्याचा हा एक प्रयत्न आणि मराठी भाषेचा हा एक बहुमान. आता पुढची बातमी, उद्धव ठाकरेंची shiv sena आणि raj thackeray ची मनसे यांच्यात युती होणार का? प्रश्न एक, मात्र दोन ठाकरेंकडून दोन वेगवेगळी उत्तरं मिळताना दिसत आहेत. राज आता सोबत आहे अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी सामना वृत्तपत्रात.